नमस्कार. इंदिरा गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेचा जो निधी आहे, ऑक्टोबर महिन्याचा निधी खात्यामध्ये जमा झाला असून नोव्हेंबर महिन्याचा निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे आणि ते निधी येत्या काही दिवसामध्ये खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचा शासन निर्णय 30 ऑक्टोबरला प्रकाशित झाला असून तो शासन निर्णय राज्य शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. येत्या काही दिवसामध्येच तुम्हाला पैसे मिळतील. तो शासन निर्णय काय आहे आणि कोणकोणत्या योजनेसाठी पैसे वितरित करण्यात आलेले आहेत आणि कशा पद्धतीने पैसे दिले जाणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. नमस्कार. 30 ऑक्टोबर 2025 ला हा शासन निर्णय निघालेला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून या योजना राबवल्या जातात. त्या योजनेसाठी डीबीटी पोर्टलद्वारे अर्थसहाय्याचं वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. याच्याविषयीची ही माहिती दिलेली आहे. ऑक्टोबर 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता जे बाकी रक्कम आहे म्हणजे सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025 चे अर्थसहाय्य डीबीटी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. आता याच्यामध्ये कोणकोणत्या योजना दिलेल्या आहेत ते बघा. इथं वर तुम्ही पाहू शकता, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 24 पासूनचे अर्थसहाय्य वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तसेच खाली जे केंद्र पुरस्कृत योजना आहेत त्याच्यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो डीबीटी पोर्टलद्वारे थेट बँकेच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता कोणती रक्कम दिलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना याच्यामध्ये ही रक्कम दिलेली आहे, हजारात रक्कम असणार आहे. त्यानंतर दुसरी जी आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना याच्यासाठी सुद्धा ही रक्कम दिलेली आहे. वेगवेगळ्या मागणी पत्राद्वारे ही रक्कम दिलेली आहे. जी रक्कम वितरित झालेली आहे ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये जमा होईल. 30 तारखेला हा शासन निर्णय निघालेला आहे. 31 तारखेला जे शुक्रवार होता 31ला मे बी पैसे नसतील आलेले, 1 आणि 2 तारखेला शनिवार रविवार असल्यामुळं तुम्हाला जे पैसे येणं चालू होईल ते 3 तारखेपासून ते 10 तारखेच्या आतमध्ये सगळ्या या लाभार्थ्यांना अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.